नमस्कार. तुम्ही सर्वांनी पाहिलंय की भूमी अभिलेखची मोठी जाहिरात आली आहे सिव्हिलसाठी आणि जे सिव्हिलवाले आहेत त्यांना हा एक मोठा चान्स आहे की कन्फर्म तुम्हाला जॉब लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉम्पिटिशन कोणीच नाही आहे, म्हणजे तुम्हाला इतर जे काही आहेत एवढं सगळे कॉम्पिटिशनमध्ये नाहीच आहेत, तुम्हाला फक्त सिव्हिलवाले कॉम्पिटिशनमध्ये असतील. आणि अजून एक टॉप ऑफ the ice आपण म्हणूया, त्याच्यामध्ये आयसिंगमध्ये तुम्ही जर बघाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल सब्जेक्ट नाही आहे, तुम्हाला 25-25चं पॅटर्न आहे, सगळं आपण बोलणार आहोत. आज मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला इथं TCS आणि IBPSला वेगळं करायचं आहे. प्रॉब्लेम असा असतो की TCSच्या सगळ्या रिस्पॉन्स शीट आपल्याकडे असतात, तर एक अंदाज आपण लावू शकतो की कशा पद्धतीने पेपर असेल, करंट कसं असेल, मराठी कसं असेल, इंग्लिश कसं असेल, कॉम्प्रिहेन्शन कसं असेल, याचा एक अंदाज आपण लावू शकतो. पण IBPS सोबत तसं होत नाही, कारण की IBPSकडे रिस्पॉन्स शीट नाही किंवा IBPS response sheet आपल्याला देत नाही. आणि म्हणूनच इथं आपण एक मेमरी बेस पेपर जो असतो, ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलाय तर त्यांना विचारून वगैरे ज्या वेळेला आपण थोडंसं साचवून ठेवतो डेटा, तर त्याच्यावरच आता आपण काय करणार आहोत, काम करणार आहोत. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार नाही की जाहिरात आली आणि एवढं एवढं तेवढं तेवढं हे सगळं काही सांगणार नाही, एवढी वयोमर्यादा किंवा मग एवढं तुमचं सॅलरी असेल वगैरे, हे असलं काही नाही. सांगायचं इथं मुद्दा आहे की तुमचा अभ्यासक्रम कसा असेल, तुमच्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण करायला आज मी इथं आलेले आहे. आणि यानंतर आपण हळूहळू रेग्युलर लेक्चरसुद्धा मी घेणार आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. रेग्युलर लेक्चर म्हणजे IBPS पॅटर्ननुसार रेग्युलर लेक्चर घेणार आहे, GKचं फक्त, ठीक आहे. आणि तुम्हाला मी नक्की सांगणार, मी तुम्हाला इंग्लिशचं सांगणार, मराठीचं सांगणार, मी तुम्हाला मॅथ्स रिझनिंगचं सगळं सांगणार, पण लेक्चर आपलं GKचं होईल. तर एक IBPS पॅटर्नचं Bhukarmapak पदं निघालेले आहेत सगळ्या विभागात, किती किती जागा आहेत तेवढं बघून घ्या. तर बघा इथं तुम्ही जर बघाल, जो कालावधी आहे तुमचा, म्हणजे कालपासून 1 तारखेपासून फॉर्म फिलिंग सुरू झाली आणि ती 24 तारखेला संपणार आहे, ठीक आहे, 24 तारखेला याच महिन्यात संपणार आहे. तर फॉर्म भरून घ्या, डेट बीट वाढायची वाट बघत बसायची नाही. तर बघा पुणेमध्ये किती जागा आहेत, टोटल 83 जागा आहेत, पुण्यात थोड्या कमी जागा आहेत. त्यानंतर जर तुम्ही पाहाल मुंबईमध्ये चांगल्या जागा आहेत, 259 जागा आहेत, टोटल 905 पदांची भरती आहे. आणि इथं जर तुम्ही बघाल नाशिकमध्ये टोटल 124 जागा आहेत. त्यानंतर संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला 210 जागा आहेत. त्यानंतर अमरावतीला 117 जागा आहेत. ही PDF मी टाकून देते, Study Space मराठीच्या टेलिग्राम चॅनलला बघून घ्या. त्यानंतर बघाल नागपूरला इथं 110 जागा आहेत. तर इथं तुम्हाला जागा एवढ्या आहेत, तर एलिजिबिलिटी काय आहे, किती लोक पेपर देणार, तर पेपर फक्त सिव्हिलवाले देणार. तर एक लक्षात घ्या, मान्यताप्राप्त महाविद्यालयाची आणि संस्थेची तुम्हाला स्थापत्य अभियंता सिव्हिल डिप्लोमा हवाय, ठीक आहे. जरी तुम्ही तिथं लक्षात घ्या डिग्री झाला असेल, तुमची 12वीची डिग्री झाली असेल तर तुम्ही एलिजिबल नाहीये, लक्षात घ्या. 12वी करून जर तुम्ही डिग्री केली असेल तर नाही, तुम्ही डिप्लोमा केलेला असला पाहिजे. डिग्री केली चालते, पण तुम्ही डिप्लोमा केलेला असला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी काय करतात, 12वी नंतर करतात, तर ते इथं तुम्हाला बघायला मिळतात की उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षणाचे 2 वर्षाचे सर्वेक्षण प्रमाणपत्र किंवा म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्हाला ITIचा सुद्धा कोर्स जो आहे तर तो इथं सुद्धा लागतोय, म्हणजे किंवा मध्ये हा किंवा तो, ठीक आहे. जर ITIचा तुमचा तो 2 वर्षाचा कोर्स आहे जर तो असेल तर चालतंय, किंवा मग सिव्हिलचा तुम्हाला डिप्लोमा हवा आहे, सिव्हिल डिप्लोमा लक्षात घ्या. तर ITI किंवा सिव्हिल डिप्लोमा किंवा मध्ये आहे, ते तुमच्यासाठी महत्त्वाचं. इथं किंवा आहे, ठीक आहे, किंवा लक्षात घ्या, परत परत सांगते. एकतर तुम्हाला इथं 2 वर्षाचे सर्वेक्षण म्हणजे काही सर्वेक्षण व्यवसायाचे प्रमाणपत्र हवंय किंवा मग डिप्लोमा हवाय. आणि त्यानंतर टायपिंगचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, नसेल बिसेल टायपिंग तर जे तुम्ही सिलेक्ट व्हाल त्यानंतर तुम्ही ती सबमिट करू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही ती आधीच सबमिट केली पाहिजे वगैरे. तर त्याच्यामध्ये लिहिलंय की तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर 2 वर्षांनी द्यायचंय, तर मग 30 असो 40 असो डझंट मॅटर, त्याचा विचारच करायचा नाही. नसेल काय हरकत नाही, नंतर आपण करणारच आहोत, ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही त्या गोष्टीचं. त्यानंतर तुम्हाला सगळं टंकलेखन अर्हता पूर्ण नसली तरी चालेल, जी की तुम्ही नंतर भरू शकता, दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. नियुक्ती झाल्यापासून सरळ सरळ लिहिलंय जाहिरातीमध्ये, तर टेन्शन घ्यायचं गरज नाही. आता आपला जो आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा आजचा आपला मेन मुद्दा जो आहे त्याच्याबद्दल बोलूया. आज मी तुम्हाला तुमच्या सगळ्याच विषयाबद्दल समजून सांगते की कसं वेगळं आहे TCS आणि कसं वेगळं आहे IBPS, या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास करायला सुरुवात करा, चान्स भरपूर मोठा आहे. तर एक लक्षात घ्या, इथं इंग्रजीला प्रश्न असतील 25, गुण असतील 50, ठीक आहे. तर एक लक्षात घ्या, इंग्रजी जे आहे तर TCSचं इंग्रजी जे असतं तर TCSच्या इंग्रजीमध्ये तुम्हाला आजकाल सध्याचं पॅटर्न सांगते, तुम्हाला चेंज the voice विचारलं जात नाही, तुम्हाला क्वेश्चन टॅग विचारलं जात नाही. TCSच्या इंग्रजीमध्ये वोकॅबलरीवर जास्तीत जास्त भर असतो, ज्याच्यामध्ये synonym, antonym, one word substitution, parajumble हेच असतं, ठीक आहे, जास्तीत जास्त हेच असतं, एरर असतं, आर्टिकल असतं. पण ज्यावेळेला तुम्ही IBPSचं बघता तुम्हाला चेंज the voice असतं, त्यासोबत डायरेक्ट इनडायरेक्ट असतं, ठीक आहे, नरेशन असतं. त्यानंतर जर तुम्ही बघाल क्वेश्चन टॅग बी असतं मध्ये मध्ये, आणि पॅसेज जो असतो कम्पॅरेटिव्ह TCSच्या कम्पॅरिझनमध्ये IBPSचा पॅटर्न अवघड असतो पॅसेजच्या बाबतीत. पॅसेज कुठं सुरू होतोय, कुठं संपतोय, त्याची सुरुवात कुठे, मध्ये कुठे, शेवट कुठे, त्याचं काय निघतंय काहीच आपल्याला कळत नाही, ठीक आहे. तर कोणत्या टाईपचा पॅसेज आहे आपल्याला कळतच नाही, असा पॅसेज असतो. त्यामुळे तुम्हाला पॅसेजची प्रॅक्टिस करावी लागेल. आता मी पॅसेज का म्हणते, कारण की 25 प्रश्न आहेत, 25 प्रश्न असल्यावर कन्फर्म तुम्हाला पॅसेज असणार, त्याच्यात काही विषयच नाही. त्यामुळे पॅसेज चांगला करायचा आहे तुम्हाला. सगळ्यात जास्त बँकिंगचे पॅसेज असतात बघा, ठीक आहे, बँकिंगच्या पॅसेजची प्रॅक्टिस करा.
बँकिंगची प्रॅक्टिस तुम्हाला जर कराल तर तुम्हाला इथं त्याचा फायदा होणार. तर अशा पद्धतीने TCS तुम्हाला फक्त मग जसं की तुम्ही synonym, antonym, one word substitution करता, होमोनियम, होमोफिजस वगैरे करता, ते नाही, तसं नाही. तुम्हाला इथं सगळं प्रॉपर ग्रामर करावं लागेल, चेंज the voice वगैरे सगळं करावं लागेल, प्रॉपर कोर ग्रामर करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर मराठी, तर बघा एक प्रॉब्लेम इथं TCS आणि IBPS दोघांसोबत आहे की त्यांच्याकडे मराठी ग्रामरचा डेटाच नाही आहे. ठीक आहे. TCS पण बघाल तर अगदी सोपं सोपं मराठी विचारतं आणि IBPS पण विचारतं. प्रॉब्लेम तो हाच आहे की प्रॉपर डेटा नसल्या कारणाने, प्रॉपर त्यांच्याकडे ती टीम नाही आहे मराठी ग्रामरची आणि डेटा दोन्ही नसल्यामुळे इथं प्रश्न जे आहेत ना ते सोपे निघतात. पॅसेजची प्रॅक्टिस करा, ते हातचे मार्क्स आहेत तुमच्या मराठीमध्ये पण. ठीक आहे. आता मराठीमधून कुठून पॅसेजचा अभ्यास कराल ते मला माहीत नाही, तुमचे कोणते ना कोणते चांगले मराठीचे सर असतील त्यांना विचारा पॅसेज कुठे चांगला असतात, तो आपला विषय नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण काय जास्त काम केलेलं नाही आहे. इंग्रजीचं थोडंफार ज्ञान आहे तेवढं सांगितलं तर बघा. पण इथं सुद्धा तुम्हाला पहिले म्हणजे जर तुम्ही TCSचा विचार कराल, TCS पण समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार याच्यावरच वाक्य शुद्ध करून द्या. 4-4 5-5 प्रश्न तर वाक्य शुद्ध करून द्यावर असते. तर IBPS तसं करत नाही. ठीक आहे. तुम्हाला थोडंसं कोर ग्रामरचे प्रश्न विचारतं, पण प्रश्न सोपे असतात तुम्हाला, त्याच्यावरती प्रयोगावर पण प्रश्न येतात, लक्षात घ्या. TCSने कमी केलंय हल्ली या गोष्टी, सामान्य ज्ञान. आता आला आपला विषय. ठीक आहे, आपला विषय बघा, तुम्हाला मी पहिली तर क्वेश्चनची लेंथ सांगते. TCSच्या क्वेश्चनची लेंथ ही जास्त असते, IBPSच्या क्वेश्चनची लेंथ ही खूपच लहान असते. GKच्या बाबतीत खूप लहान क्वेश्चन असतो, सरळ सरळ असतो. TCSचा प्रश्न जो असतो तो खूपच जास्त फिरवून फिरवून विचारला असतो, त्याला काहीतरी विचारायचं असतं साधं सोपंच, पण जरा जास्तच असं असं काहीतरी त्याला वाढवून चाढवून विचारलं जातं. पण ज्या वेळेला तुम्ही IBPSचा विचार करता तसं काहीच नसतं, सरळ सरळ तुम्हाला विचारलं जातं की हां डिंब डिंब देशाची राजधानी कोणती आहे, तर असं सोपं साधं असतं. पण कधी कधी ते अवघड होतं, म्हणजे GKच असतं पण तुम्हाला अवघड GK विचारलं जातं. समजा आपल्याला अचानक कुठल्या तर कला विचारल्या जातील, कुठली तर वास्तुशिल्प विचारलं जाईल, त्यानंतर कुठलं तर नृत्यकला विचारली जाईल, जी की थोडंसं आपल्याला कॉमन नसते अशा पद्धतीचं. पण क्वेश्चनची लेंथ छोटी असते, ज्याचं GK general knowledge, general studies आणि जनरल नॉलेज दोन वेगळं आहे, GS आणि GK वेगळं आहे. GSमध्ये आपण सगळे विषय अभ्यासतो, हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी सगळे विषय. GKमध्ये आपण आपलं सामान्य ज्ञान, ठीक आहे, हे काय ते काय, ह्याचं काय त्याचं काय, हे काय, असं आपण अभ्यासतो. ठीक आहे, ह्याला काय म्हणतात किंवा हे कुठं आहे, ह्याचा निर्मिती कधी झाली, तर हे सगळं लक्षात घ्या. हे GK असतं. तर GK जरा जास्त विचारलं जातं, GK जास्त असतं. जनरल सायन्स म्हणजे हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी हे थोडं कमी असतं. समजा आर्टिकलवर प्रश्न तुम्हाला नाही येणार, शक्यतो तुम्हाला नदी प्रणालीवर नाही येणार, पण तुम्हाला विचारलं जाईल की हिची उपनदी कोणती नदी आहे, तर हा GKचा प्रश्न झाला. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला IBPS विचारतं, पण TCSमध्ये करंट अफेअर जे आहे, IBPS पण करंट अफेअर खूप जास्त विचारतं बरं का, लक्षात घ्या. करंट अफेअर तर दोघांकडे जास्तच आहेत आणि तुम्हाला करंट अफेअर चांगलेच करायचे. जर 25 प्रश्न आहेत तर तुम्हाला जवळजवळ 7 करंट अफेअरचे प्रश्न येणार आणि दोघांसाठी उत्तम सोर्स काय आहे? IBPS. ठीक आहे, तर सॉरी, उत्तम सोर्स आहे PIB, चुकून निघालं. तर PIB अगदी आयडियल सोर्स आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला PIB press information bureau, तर रोजच्या रोज थोडी सवय लावा PIB वाचायची, कारण की या गोष्टी जर तुम्ही कराल तर तुम्हाला करंट अफेअरचा फायदा होईल. दुसरं कोणतं सोल्युशन नाही आहे करंट अफेअरचं चांगलं म्हणावं गेलं तर तुमच्यासाठी हेच आहे, तर ते तुम्ही करून घ्या. बौद्धिक चाचणी अंकगणित, तर बघा गणित हे TCS पेक्षा IBPSला अवघड असतं, कारण की ती कंपनी किंवा ती संस्था पूर्णपणे बँकिंगचे पेपर घेते आणि या कारणाने त्यांच्याकडे मॅथ्सचे जे सम काढणारे असतात तर ते जबरदस्त असतात आणि त्यांच्याकडे डेटा भरपूर आहे मॅथ्सचा, कारण की बँकिंगला जबरदस्त मॅथ्स असतं. तर इथं मॅथ्स लिहून घ्या, अवघड असणार, अवघड असणार, अवघड असणार. तर तुम्हाला TCSच्या मॅथ्सवर बिलकुल डिपेंड राहायचं नाही, तुम्हाला कोर मॅथ्स सकट सगळं मॅथ्स प्रॉपर करायचं आहे. मॅथ्स IBPS थोडं अवघड विचारतच, त्यामुळे TCSवर राहू नका. या आधीचे सगळे पेपर जे आहेत, बरेचसे सगळेच पेपर TCS सिव्हिलवाल्यांचे TCSने घेतलेत, सगळे सिव्हिलवाल्यांचे TCSने घेतलेत. त्यामुळे सिव्हिलवाल्या विद्यार्थ्यांना IBPS बद्दल थोडं माहिती नसेल त्याचं टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला नक्कीच IBPS बद्दल काही गोष्टी सांगत जाईल आणि गरज आहे, कारण की माझ्यासुद्धा जवळचे आहेत जे आता पेपर देणार आहेत, म्हणजे फॉर्म भरतात चालू, आता फॉर्म भरणार आहेत ते सुद्धा, तर त्यांच्यासोबत मी डिस्कस केलं तर या आधीचे पेपर सगळे बरेचसे TCSने घेतलेत. तर पोरांना IBPS म्हटल्यावरच टेन्शन आलं, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण त्याचं पूर्ण सोल्युशन, ॲटलिस्ट GKचं सोल्युशन आपण काढणारच. तुम्ही इथं कनेक्टेड राहा आपल्या चॅनलसोबत आणि मी तुम्हाला प्रॉपरली कशा पद्धतीने आपल्याला पुढे पुढे जायचं ते सांगेल. तर I hope तुम्हाला माहिती आवडली असेल. TCSचं तुम्हाला मी इंग्लिशचं कसं असं सांगितलं, मराठीचं कसं असं सांगितलं, मॅथ्सचं कसं असं सांगितलं आणि GKचं कसं असं सांगितलं. आणि अशाच पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला मी टेस्ट सिरीज देणार आहे. एक लक्षात घ्या, 150 प्लस टेस्ट सिरीज ज्या आहेत तर त्या तुम्हाला मिळणार आहेत फुल लेंथ. ठीक आहे, प्रॉपर याच पॅटर्नने, जसे की एका प्रश्नाला 2 गुण अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंगचा कुठे उल्लेख नाहीये, तर विचारायचं नाही सारखं सारखं निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही. 150 प्रश्न आणि जमलंच तर बॅच पण घेऊन येईल, पण 100% टेस्ट येणार आहे लवकरात लवकर. ती टेस्ट सोडवायची, रोज एक टेस्ट सोडवायची, 150 दिवसात 150 टेस्ट झाल्या पाहिजे, अशा पद्धतीची टेस्ट आपण लवकरात लवकर घेणार आहे. तुम्ही फक्त Study Space मराठीसोबत कनेक्टेड राहा. Thank you so much.